हा आहे कालच्या रात्रीचा पाऊस आणि इतका धोधो पडत होता ना, तर म्हटलं आता रात्रीपर्यंतचा आपला व्लॉग तर नाही आहे, आपण संध्याकाळी संपवलेला आहे. तर आता ही क्लिप आपण यामध्ये ॲड करू आणि हा पाऊस साठवू आपल्या कॅमेऱ्यामध्ये. इतका धोधो पडत होता ना की बस. या पावसाच्या थेंबामध्ये सुद्धा चांदण्या दिसत होत्या, जणू काही नाचत होत्या, इतक्या सुंदर चमचम करत होत्या. आणि इकडं पारिजातकाच्या झाडावर सुद्धा चांदण्या उगवलेल्या होत्या. हे पहा, दिसत आहे याच्यामध्ये. रात्रीच्या पावसाचे पडसाद बघा, सगळीकडे कसं ओलं ओलं करून टाकलेलं आहे. कालचा पाऊस आणि जोरदार झालेला दोन दिवस पावसामुळं छानपैकी सगळे पिकं कशी भरलेली आहे. कुत्र्याचा आवाज एवढा मोठा येत असेल ना, ते लाऊडस्पीकरमध्ये जे अभंग चालू आहे तिथंच कुत्र्या भुकत आहे, त्यामुळे ते लाऊडस्पीकरमध्ये सुद्धा आवाज येत आहे. मी तेच म्हटलं की कुत्रं कुठं आता उगवली आहे पावसामुळं.
पुरं बांधून
हे पाही रान सदाफुली, अगदी सदाफुली धरणी माताने कसा आता हिरवा हिरवा शालू अंगावर परिधान केलेला आहे.
सारखी दिसते.
मग आता ह्या शालूवर तिच्या हातावर मेहंदी तर हवी, मग तशी ही मेहंदी <laughs> म्हणजेच आपण असं समजूया रानफुले. तर ही पहा ही रानमेहंदी, याला रानमेहंदी असं म्हणतात. आणि ही नेहमी खाली खालच्या बाजूनी असते, असं नेहमी तिचं मुख घंटाच्या स्वरूपात. आणि ही दगडी फुले, यांचा ना आयुर्वेदिकमध्ये भरपूर उपयोग असतो बरं का, पण आपल्याला माहिती नाही आहे कशा कशाला. आणि छानपैकी असा मस्तपैकी पाऊस पडलेला आहे बघा. झालं, आम्हाला वाटलं आता काही खरं नाही, म्हटलं तर स्प्रिंकलर लावावं लागतील का काय, पण काही नाही, आला पाऊस. चला आता हे पहा ही सर्व पिकं. फिरता फिरता मी पट्टीच्या वावरात आली. म्हटलं ह्या पट्टीच्या वावरात आपण कसं एका बाजूचं पाहिलं आहे सोयाबीन, पण दुसऱ्या बाजूचं पाहिलेलं नाही आहे. तर चला म्हटलं इथून जागा सापडली तर जाऊ, नाही तर मग पुन्हा माघारी फिरून हो कोणतं तरी, म्हणजे असं नाही की बघाय, म्हणजे कसा पाऊस झाला ना तर इकडच्या बाजू बाजूची पट्टीची जी सोयाबीन आहे ती कशी झाली ती बघून येऊ म्हटलं. इकडं पण यांची सोयाबीन आहे. ह्या भागात आमच्या इकडं सोयाबीनच करतात आणि जास्त करून मका. आता ह्या मक्यामधून जाता येतं का नाही काय माहिती, किती दाटी वाटी ते मका, आणि ह्या मक्यातच लपलेले असतात.
पैसा पण बरोबर वावराच्या ह्याच दिशेने आलो आहे, पण असं आहे की जागा नाही आहे जायला. इथून दुसऱ्याचं वावर सुरू होतं आहे, तिकडून कसं जायचं? अच्छा, इथूनच जायचा रोड आहे, पण इथून काही एवढ्या गर्दीतून नाही जाता यायचं, कारण ही ह्या पा ह्या ज्या ह्या मक्यातून जाता येणार नाही, कारण इथून आहे ना असं कापत कापत जाते. तर चला माघारी जाऊ दे. नाही पाहता आली पण सोयाबीन तर सोयाबीन नाही पाहता आली पण फिरणं झालं. अक्काची आज ही रांगोळी. आता या पावसाने ना काही केलं बरंचसं उखडल्या, ते तर माती आणून टाकावं लागणार आहे, पण ती आत्ताच नाही, दीपावलीमध्ये. हे काय तर कसं सडा किती छान पडलाय. चला आपली फुलझाडं पाहू. आणि इथपर्यंत असं पाणी होतं, काय हालत आहे बघू. हे जे वाफे बनवलेले ते आहेत का तसे? मी काय केलं माहिती का, हे पुन्हा वाफे रात जे दुपारी बनवले होते ना, तर बार संध्याकाळी सहा सातच्या दरम्यान पुन्हा मी काय केले, हे इकडचे वाफे ना आणखीन बनवले. आता हे दोन याच्यामध्येच आपण हे फुलझाडं लावली होती. तर मग तेवढ्याच अंतराचं मी ह्या इकडं बनवलं, म्हणजे एवढं मोठं झालं. कारण मला माहिती आहे की हे जे जे आहेत ना हे सगळे, यांनी काय होतं, हे जास्त पसरलं जातं आणि त्यामुळे ना मला वाफे बनावं लागले हे भले मोठे. आणि इकडं मी पपईचं रोप पण लावून दिलं, इथंच लावून दिलं. तर मला म्हटले हे कुंडीत न लावतं तिथंच लावून दे, मग आता इथं पण लावून देणार आहे. सकाळ झाली, सकाळ झाली आणि साऱ्या सृष्टीला जाग आली. चला आता झाडून बिडून घेतलेलं आहे, काही झाडण्याजोगं एवढं नव्हतं, पण थोडेफार पानं पडले होते ते उचलून घेतले. आणि इथं मस्त काढायची आहे मला रांगोळी, आणि ती रांगोळी मी तुम्हाला शिकवणार आहे पाच ते पाच. आता मांजराचा म्याव म्याव आवाज आपण ऐकलेला आहे आणि तो सदा ऐकतो, पण असा आवाज ज्या वेळेस करतो ना तेव्हा समजून जायचं की त्याच्याजवळ पक्षी, त्या पक्षाला म्हणतो की मला तुला खायचंय. अशा आवाजाचा अर्थ कुणाकुणाला माहिती होता कमेंट करा. हे बछड्याचं आहे आणि हे खाण्यासाठी कावळे आलेले ही इथं. चला मी आता काढते रांगोळी. पाच ते तीन, पाच ते तीन टिपक्यांची. पहिले पाच टिपके, नंतर कमी कमी करत तीन टिपक्यापर्यंत यायचे दोन्ही बाजूने.
आता आपल्याला एक मोठा षटकोन आकार काढायचा आहे, पण तो शेवटचे जेवढे बिंदू आहेत ना त्याचा काढायचा आहे, एकदम मोठा असा षटकोनी. मध्यभागीचा बिंदू हा केंद्रस्थानी ठेवून आपण हा सर्व बाजूने असं पाकळ्यांचं फूल काढणार आहोत. आता हे कडेचे दोन बिंदू बरोबर पाकळीला जोडून असं हे करून घ्यायचं आहे, अर्ध गोलाकार. आणि त्या अर्ध पाकळीमध्ये आणखीन त्या तीस धरून चार अशी अर्ध पाकळ्या काढून घ्यायच्या आहे सर्व बाजूनी समान समान अंतरावर. तर आता ह्या पाकळ्यामधून आणखीन आपल्याला जोडून घ्यायचं आहे, ते कशा पद्धतीने हे पहा मी असं दाखवलंय. या पद्धतीने आपल्याला सर्व असं रेषा काढून जोडून घ्यायचं आहे. असं थोडंसं अर्धवर्तुळाकार येईल अशा पद्धतीने. आता छानपैकी अशी नक्षी काढायची आहे आणि त्यांना पण असं ज्या खालच्या आपण रेषा काढलेल्या आहेत चार, ते चारही रेषा त्यामध्ये सामावून घ्यायच्या आहे आणि अशी नक्षी पूर्ण करायची आहे सर्व बाजूने. आता बघा सर्व बाजूने अशी नक्षी काढल्यानंतर ही पाच ते तीन रांगोळी अगदी आकर्षक दिसत आहे. यामध्ये आपण आकर्षक असा रंग भरून आणखीन ही रांगोळी सुंदर बनवू शकतो. आता ह्यामध्ये मी बघा मध्यभागी टिपकं घेऊन असं छानपैकी थोडासा मोठा केलेला आहे आणि त्यामध्ये मस्तपैकी कुंकू कलर असा त्यामध्ये टाकलेला आहे. आता सर्व कडेकडेचे जे टिपके आहे त्याच्यामध्ये सुद्धा कुंकू कलर टाकलेला आहे आणि मध्यभागी जे फूल आहे त्याला गुलाबी रंग देऊन असं ती रांगोळी अधिक आकर्षक बनवलेली आहे.
याच्यामुळं काय होतं, ही माती होत नाही, हे असं हे बघा. आता हा सगळा असा भरून द्यायचा. पण आता किती हे ठेवलं ना, हे पहा असं घाण नाही होणार. आता खाली असं खाली मी हे काढलं का काय होतं, अशी माती होते, त्याच्यामुळे ना ही माती अशी होणार नाही. हे पहा, हे काढल्यानंतर काय होतं, किती झाली माती. हे पहा, स्वयंपाक करताना किंवा इतर गोष्टी करताना लागल तेवढ्या गोष्टी आपल्याला सांगता येत, लागल तेवढ्या गोष्टी सांगता येतील. आता हेच बघा ना, मी आणलेला आहे हा लसूण, म्हणजे वरून लसूण आणला. पण काय होतं, ज्या वेळेस हा कुंजी ह्या टारलीमध्ये ठेवला की खूप असं ज्या वेळेस उचललं जातं, आपण जेव्हा ओट्टा बिट्टा पुसायला जातो ना, ज्यावेळेस मी ओट्टा बिट्टा पुसायला जाते ना त्यावेळेस खूप माती व्हायची आणि खूप असं बारीक बारीक हे जे लसणाचे जे याला काय म्हणतात ते पण खाली ओट्यावर पडायचं आणि त्याच्यामुळे ना ते वारंवार मला आहे ना ते पुसावं लागायचं, झाडावं लागायचं. तर त्यासाठी मी एक छानशी आयडिया केलेली आहे, बघा तुम्हाला पण आवडेल नक्कीच. तर मी काय करते, तुम्हाला हे दाखवते. अर्थात मी एक लसणाची जोडी कापलेली आहे. तर अर्थात काय करायचं, हे जे दिसतंय आता हे लसणाचे जोड्या जे पहिल्यांदा आहे ते आपल्याला त्याच्यातून अलग लसूण करून घ्यायचं आहे. अगदी काम करता करता ह्या गोष्टी तुम्हाला समजून दाखवता पण येतात. आता हा हाताने तोडण्यापेक्षा हा असाच कापला ना तर ठीक आहे. तर यामधला लसूण कोणता गेलेला आहे तो आपल्याला पण बाजूला करता येतो. म्हणजे लसणाच्या जोड्या किंवा बाजारातून जरी जोड्या आणल्या ना तर बाजारातून नाही, बाजाराचं काही नाही, पण मी लसणाच्या जोडीचं सांगते बरं का. बाजारातून येणारा लसूण हा असतो, पण आता हे पहा, हा आपण शेतातून आणलेला असतो आणि अशा वेळेस हे कसं शेतातून डायरेक्ट आपण काढतो, उपटून काढतो आणि हा त्याच्या जुड्या वगैरे करून आपण तो वरती काय करतो, टांगून ठेवतो. कारण याची आपल्याला एक सुद्धा साल काढता येत नाही त्यावेळेस, कारण तो ओला असतो आणि ओला असल्यामुळं हे साल निघायचा प्रश्न पण येत नाही आणि काढता पण येत नाही. पण आता मला वापरायला काढायचं, तर वापरायला काढायचं म्हटल्यानंतर याची जी हे बघा आता याच्या सर्व हा लसूण कापून झालेला आहे. पण बघा आता हे जे आहे ही माती आहे आणि हे वर जे आहे हे शिरा आहे, या लसणाच्या शिरा आहे, लसणाची ही काय म्हणतात लसणाचे जे आहेत ना हे सुद्धा काय करायचं तर आपण काय करायचं हे शिरा आहे. आणि मग आता हे पहा, हे साधं जरी असं ठेवलं ना हे लगेच असं काय होतं ही घाण पडते. मग याच्यामध्ये ठेवल्यानंतर सुद्धा ही घाण पडते. तर त्याच्यासाठी आता काय करायचं आहे ते सांगते. आता तो लसूण कापून घेतलेला आहे, पण मग आता हे जे आहे ना हे सुद्धा कापून घ्यायचं असं. बघ आता हे जे आहे आता ही माती आहे, मातीचे हे टरकल वगैरे आपण काय करायचं असं साफ करून घेतलं ना, साफ करून घ्यायचं. आता याच्यातलं कसं सहजपणे आता हे वाळून गेले त्याच्यामुळे हे टरकलं जे आहेत ना हे सहज निघतात. पण वाळलं नस वाळेल नव्हतं तेव्हा मग ते निघत नव्हते असं आहे. आणि आता हे असे छानपैकी यामध्ये हे टोपलीमध्ये ठेवून द्यायचं. आता बघा आता किती हलवलं तरी आता बघा घाण नाही पडत. पण ही जी असते ना ही खूप यांनी घाण पडली असती. हे जर असं जर नुसतं असं ठेवलं असतं तरी मग काय होतं आपल्यालाच ही तकलीफ होऊन जाते. तर ही तुम्हाला आयडिया कशी वाटली सांगा बरं. ही ट्रिक्स तुम्हाला आता ही दिली मी, तर ही कशी वाटली कमेंट करून सांगा. आता ही जी तुम्हाला मी आयडिया दिली किंवा ही टिप्स दिली ही तुम्हाला कशी वाटली जरूर कमेंट करून सांगा. आणि आवडल्यास आणि आवडले असेल ना तर लाईक करायला विसरू नका बरं का. वा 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 वा, आज उघडलं होतं, मला वाटलं पाऊस येणार नाही, पण आज पण पाऊस मस्त येऊ राहिलेला आहे. माझी रांगोळी गेली धुवून. हा हा हा, छान, किती जोरदार, वा वा वा. किती छान थेंब नाचत आहे आणि एवढं पाणी साचलंय, एवढं भरकन पाऊस आला.
परवाच्या रात्री जो पाऊस सुरू झाला तो कंटिन्यू चालू आहे आणि आम्ही दोन तीन दिवस चांगला पाऊस अनुभवतोय आणि खूप छान, कारण आहे ना सोयाबीनसाठीच तर म्हणजे जे पिकं आहे त्यांच्यासाठी पण चांगलं झालेलं आहे आणि विहिरीला सुद्धा पाणी उतरण. फक्त एवढंच की वारं वावदनं नसावं, कारण आता बरेचसे पिकं असे आता उभे धरू राहिलेले, काही काही बरेच मोठे झालेले आहेत. बाजरी खूप म्हणजे लोकांच्या बाजरी मोठ्या झालेल्या आहेत, कोणाचे मके जास्त मोठे झालेले आहेत. आता सोयाबीनसुद्धा ही बरीच बरीच मोठी झालेली. फक्त वारं नसावं, पाऊस जेवढा शांत पडायचा ना तेवढा शांत पडू दे, विहिरींनाही पाणी उतरणार. आणि इतका जोर आहे ना पावसाला, तर इतकं साचलेलं पण आहे. हे पाहते की तिकडं किती पाणी साचलंय, नाही तर एवढं अंगणामध्ये कधी पाणी साचतही नव्हतं. हे एवढं फक्त एकदाच काही तो पाऊस झाला होता जून जुलै जून जुलैच्या दरम्यान. आता हा ऑगस्टचा शेवटचा आहे ना, खरं छानपैकी पावसाचा अनुभव घेतोय आम्ही. आणि कंटिन्यूस तीन दिवस असं म्हणजे कंटिन्यू कंटिन्यू असं तीन तरी रात्रभरपासून म्हणजे परवाच्या रात्रीपासून सुरू झालेला पाऊस अनुभव होतोय, छान कंटिन्यू चालू आहे. हम्म एवढं पाणी साचलं, एवढा पाऊस झाला मला म्हणायचा. पाणी साचलंय तर काय, पाणी सा जायलाच जागा नाही आहे, काय करणार आहे असं आहे ना. उतारच नाही इथं. फुले
चार्जिंग किती आहे वांगा?
फुले कधी आली ग? मणेगावला होती. झाले का काम निंदायचे? हा का? लई वेळ राहिली इकडं, लई दिवस राहिली.
कार्यक्रम होता.
कसला ग? वास्तुशांती कोणाची, तुमच्या घराची? मग
आमच्या बापाची, माझ्या जावयाच्या बापाची.
हा का? मग आता पुण्याला जाणार? हा का? तुझी लाडकी बहीण योजना झाली का सुरू? अजून नाही आले बँकेत? हा का? मला तर काही चान्स नाही बाई. का
मिळाल की तीन हजार रुपये मिळतील मला.
मग तुझे मिस्टर मिस्टराहून करते ना तू, मग शेतकरी होते ना ते. मला पण मला काही लाडकी बहीण योजनाचे पैसे भेटणार नाही. मी फॉर्मच नाही भरला, मग काय करणार? बघू चेहरा कसा झालाय शेतात.
कसा मूळचा रंग दिसू राहिले. इथून मागे सगळा पुण्याचा रंग दिसत होता शहरातला. मूळचा कलर कसा आहे, आता माझा मूळचा कलर कसा आहे नाही का? करा भाकरी करा. चला मी चालले. साचीचा झाला का नाही फोन? हम्म?
आज नाही केला.
आज नाही केला? बरं, काल केला होता ना. साची आता आवरती बाई, केस बिस विंचरती, नाही तर कधी पावा तिचा जाप राहायचा असं.
आळशी होत.
हम्म. हम्म?
मोकळे केस द्यायची सोडून ते बोगातला.
हम्म. कसला कार्यक्रम आहे का गावामध्ये? रोज सकाळचा लाऊडस्पीकर राहतो आणि संध्याकाळचा पण राहतो.
देवाची पोथी असं काय.
हो का? मग सत्यनारायण पण असेल ना? हम्म. चला मग मंडळींनो, तुम्हाला चला कसं वाटलं जरूर कमेंट करा. भेटूया आपण अशाच नवनवीन व्लॉगमध्ये. Bye bye.